सामाजिक स्तरीकरण आणि सामाजिक श्रेणीक्रम, सोशल स्ट्रॅटिफिकेशन अँड हायरार्की. तसे शब्द जर बघितले तर डिक्शनरी मिनिंग दोघांचं जवळपास सारखंच येतं, पण समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून ह्या शब्दांचा अर्थ बदलतो. सामाजिक स्तरीकरण म्हणजे समाजाचे वर्ग, जाती, धर्म, वंश यानुसार पडलेले जे स्तर आहेत त्याला आपण म्हणतो सामाजिक स्तरीकरण. हायरार्की किंवा श्रेणीक्रम म्हणजे याच आधारावर ज्या काही समाजातल्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या किंवा व्यक्तींच्या समूहांच्या श्रेणी ठरतात त्याला म्हणलं जातं श्रेणीक्रम. मग सर फरक नक्की काय? तर फरक येतो सामाजिक गतिशीलतेचा. ज्या समाजात सामाजिक स्तरीकरण आहे त्या समाजात व्यक्तीला एका स्तरावरून वरच्या स्तरावर किंवा वरच्या स्तरावरून खालच्या स्तरावर जाण्याची मुभा असते. जर व्यक्तीमध्ये क्षमता असेल तर तो ही स्तरीकरणाचे स्तर बदलवू शकतो. याला म्हटलं जातं सोशल मोबिलिटी किंवा सामाजिक गतिशीलता. पण श्रेणीक्रमामध्ये मात्र तसं होता येत नाही, करता येत नाही. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर लिंगाधारित श्रेणीक्रम, पितृसत्ताक पद्धतीमध्ये लिंगाधारित श्रेणीक्रम असतो. म्हणजे जर तुम्ही स्त्रीलिंगी असाल किंवा जर तुम्ही पुल्लिंगी असाल तर अर्थातच आणि तुमच्या समाजात जर लिंगाधारित श्रेणीक्रम असेल तर तो काहीही केल्या तुम्हाला बदलवता येणार नाही. म्हणजे श्रेणीक्रमामध्ये सामाजिक गतिशीलता उपलब्ध नसते आणि स्तरीकरणामध्ये सामाजिक गतिशीलता उपलब्ध असते. हा महत्त्वाचा फरक. धन्यवाद.